नमस्कार सर्वांना. मी गेले होते माझ्या माहेरला आणि हे आहे माझ्या माहेरचं घर, म्हणजे माझ्या वडिलाचं घर. आणि मी गेले होते भाऊबीजला. आणि मग संध्याकाळी माझी बहीण आहे, ती म्हटली चल आपण दीदी रांगोळी काढू. मग छान आम्ही रांगोळी काढली आणि शेतात खूप छान वाटतं, कारण ज्यांचं शेतात घर आहे त्यांना माहीत आहे की खरंच शेतामध्ये संध्याकाळच्या वेळेस किंवा खूप छान वाटतं, उन्हाळ्यामध्ये पण छान वाटतं. पण वेळ नसतो आणि मुलांना सुट्ट्या जास्त नसतात, त्यामुळे जास्त दिवस थांबता येत नाही. आणि सुट्ट्या असल्या की जाता पण मग असं दिवाळीला खूप कमी होते आणि यांना ट्रेनिंगला पण जायचं होतं. आणि मग छान अशी आम्ही रांगोळी काढली मस्त. आणि मग संध्याकाळी छान असा व्ह्यू होता तिथला, खूप प्रसन्न वाटतं शेतामध्ये, कारण सगळीकडे छान असं हिरवंगार असतं आणि खूप मस्त वाटतं. आणि मग संध्याकाळी जेवणाचा बेत होता आमचा नॉनव्हेजचा. आणि माझ्या आईने चुलीवरच्या भाकरी बनवल्या त्या बाजरीच्या भाकरी. चुलीवरच्या भाकरी खूप छान लागतात आणि मस्त कडक असतात, कारण आपण गॅसवर बनवतो ते अशा होत नाही. आणि मला खरंच खूप आवडतं चुलीवरच्या भाकरी आणि ठेचा सर्व, म्हणजे गावाकडचं मला खूप आवडतं. मग तिथं गेलं की मला छान सर्व खायला मिळतं. आणि मग आम्ही सर्वांनी जेवण केलं संध्याकाळी. आणि अंधार होता तिथे, रात्रीचा वेळ, त्यामुळे थोडंसं अंधार आला आहे. आणि मग सकाळी होती भाऊबीज. आणि मग हे आहे माझे भाऊ, यांना सर्वांना ओवाळून घेतलं मी. आणि हे आहे माझे काका, आणि काकाला पण ओवाळून घेतलं आणि काका वडिलांना सर्वांना ओवाळून घेतलं. आणि माझ्या बहिणी येणार होत्या आज, कारण मला सुट्टी जास्त नसते, त्यामुळं मी जेव्हा गेले तेव्हाच त्या सर्व येत असतात, कारण त्या जवळ राहता आणि मी थोडंसं दूर राहते, त्यामुळे सर्व मी गेल्यावरच येत असता. आणि सर्व येणार होतं आज. आणि खरंच माहेर ते माहेरच असतं, कारण माहेरला गेलं की खरंच खूप आपलं सर्व इकडचं म्हणजे इकडचं सगळं विसरल्यासारखं होतं. आणि खरंच म्हणजे असं वाटतं तिथं गेलं की निघूच नाही, कारण <laughs> आपल्याला सर्व तर खूप जीव लावता, असं नाही की इकडं लावत नाही, पण तरी पण असं तिथं मन रमून जातं आणि खरंच खूप छान वाटतं. माझ्या सर्व बहिणी येतात, सगळ्या येतात. आमची खूप मोठी फॅमिली आहे, त्यामुळे हा आहे माझ्या भावाचा मुलगा आणि आता तो खूप मोठा झाला आहे. तो खूप लाजाळू आहे, त्यामुळे त्याला थोडंसं <laughs> हसत. आणि हे माझ्या छोट्या भावाच्या मुलांनी, छोट्या मुलांनी फटाके फोडताना त्याला तोंडाला भाजले, त्यामुळे त्याचा तोंडाला असं काळं दिसतंय, त्याचं तोंड जळाले. आणि मग जेवणाला उशीर होता, म्हणजे पुरणाचा स्वयंपाक चालू होता. आणि मला हिरव्या मिरचीचा ठेचा खूप आवडतो, त्यामुळे माझ्या काकूनी हिरव्या मिरचीचा ठेचा बनवला आणि मग आम्ही अगोदर थोडंसं जेवण करून घेतलं, कारण पूर्णाचा स्वयंपाकाला वेळ होता आणि भूक पण लागली होती, त्यामुळे जेवण घेतलं आधी. आणि माझी आजी आहे, तिच्या पायाचं ऑपरेशन झालं आहे, मग त्याच्याजवळ थोडीशी बसले आणि तिला आंघोळ वगैरे घालून उन्हात बसवलं. आणि बघा माझ्या वडिलाच्या शेतामध्ये किती छान वाटतं, बघा किती सुंदर हिरवं हिरवंगार सगळीकडे मस्त. आणि फोटो काढायचे होते, म्हणजे तिथं गेल्यावर बरंच काही फिरायचं पण होतं, शेतात पण जायचं होतं, पण वेळ नव्हता, त्यामुळे कुठेच गेली नाही. आणि मग इकडे चालू होता पूर्णाचा स्वयंपाक. ह्या माझ्या काकू आहे, आई आहे, वहिनी आहे आणि ही माझी बहीण, बहिणीची मुलगी. आणि छान असा त्यांनी पूर्णाचा स्वयंपाक केला होता. माझ्या दोन बहिणी अजून येणार होत्या, आम्ही दोघीच आलेलो होतो अगोदर. आणि सर्वात मेन म्हणजे आपल्याला आयतं जर जेवण कुठं मिळत असेल तर ते फक्त आपल्या माहेरलाच मिळतं, कारण तिथं आपल्याला कुठलंच काम नसतं. आणि माझ्या माहेरला तर माझ्या काकू, वहिनी आणि आई आहे, त्यामुळे मला कुठलंच काम करायचं पडत नाही, कधीच पडत नाही, काम करायची गरज येत नाही. आणि मग आम्ही छान असे जेवणं केले सर्वांनी आणि सगळ्या आल्या की खूप छान वाटतं, सगळ्याच भेटतात. आणि मग जायची तयारी झाली माझी आणि आमच्या घरी पाहुणे आले होते, त्यामुळे हे मुलांना घेऊन गाडी अगोदरच नेली होती त्यांनी, त्यामुळे मला माझ्या भावाला सोडवावं लागलं. मग माझ्या भावाच्या गाडीवर गेले आणि वेळेवर माझ्या बॅगची चैन पण तुटली, त्यामुळे माझी बहीण खूप हसत होती की किती फजिती करून घेतली म्हणून. असो असा होता माझा माहेरचा दिवस. चला तर मग व्हिडिओ आवडला असेल लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.